नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण म्हणजे धनयोग भाग एक व धनयोग भाग दोन यामध्ये धनयोगाचा विचार कुंडलीमध्ये कसा केला जातो याबाबत माहिती घेतली. आज आपण वास्तुयोगाबाबत माहिती घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया कुंडली शास्त्रानुसार वास्तुयोग. ज्योतिषविषयक माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझे हे व्हिडिओ आपणास आवडत असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, काश्मीरची सुंदरता पाहून म्हटलेला एक फारसी शेर तुम्हाला माहीत असेल, गर फिरदौस बर रुए जमी अस हमी असतो हमी असतो हमी असत. म्हणजे या पृथ्वीवर कुठे स्वर्ग असेल तर तो येथेच आहे. परंतु काश्मीरमध्ये जाऊन महागड्या हॉटेलमध्ये जे सुख तुम्हाला मिळणार नाही ते स्वतःच्या घरी तुम्ही अनुभवता, नाही का? स्वतःचे घर, मग तो बंगला असो वा वन बी एच के फ्लॅट असो वा पत्र्याचे घर का असेना, खरा स्वर्ग, खरे सुख तेथेच आहे. अगदी सायंकाळच्या वेळी घरट्यांकडे परतणारी पाखरे असोत वा शहरातील ट्रॅफिकमध्ये अडकलेली दिवसभर कामाने दमून घराकडे परतणारी माणसे असोत, त्यांची घरी परतण्याची घाई बघता खरा स्वर्ग स्वतःच्या घरीच आहे याची कल्पना येते. अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा असताना ज्योतिषशास्त्रात याचा विचार केला गेला नाही असे कसे बरे होईल? यातील अन्न व वस्त्र तर सर्वांच्या नशिबी असतेच, नाहीतर जगणेच अवघड होईल. पण निवारा किंवा स्वतःची वास्तू हे अजून तरी खूप लोकांच्या बाबतीत स्वप्नच राहते. म्हणून माझी स्वतःची वास्तू, स्वतःचे घर होईल का असा प्रश्न ज्योतिषाला विचारला जातो. मागे सांगितल्याप्रमाणे तुम्हाला यासाठी नियम पाठ करण्याची गरज नाही, पण तुम्हाला एकंदरीत अंदाज यावा म्हणून ज्योतिषशास्त्रातील काही नियम येथे मी सांगणार आहे. परंतु जसे सुरुवातीपासून मी सांगत आलेलो आहे की हे नियम मग ते कोणत्या का भावाविषयी असेनात, ते नियम वा ती विधाने ही जनरल स्टेटमेंट समजावीत. कोणत्याही भावासंबंधित निर्णय घेताना ज्योतिषाला लग्नस्थान, भावातील ग्रह, त्यातील शुभाशुभ योग, ग्रहांचे बलाबल, कारकत्व, त्या भावावर दृष्टी टाकणारे ग्रह यांचा विचार आपल्या बुद्धीने करून मगच निर्णय घ्यावायचा असतो. आपण भाव कसा तपासावा या व्हिडिओमध्ये याची माहिती घेतलेलीच आहे, नाही का? तर वास्तुयोगाचा विचार कोणत्या भावावरून करतात हे तुम्हाला आता सांगायची गरज नाही, ते तुम्ही जाणताच. तो आहे चतुर्थ भाव. आपण चतुर्थ स्थान या व्हिडिओमध्ये शिकलो की चतुर्थावरून आपण आई, घर, स्थावर संपत्ती, जमीन, बगीचा, सुख, वाहन, भावंडाचा पैसा, मुलांचा खर्च, नवऱ्याचा व्यवसाय, पती पत्नीमधील कायदेशीर भांडण इत्यादी गोष्टी पाहतो. आता कोणाला असा प्रश्न पडणार नाही की चतुर्थावरून आपण मातृसुखाचा पण विचार करतो व घराचा पण विचार करतो. मग आईचा विचार कधी करावा, कसा करावा व घराचा विचार कसा करावा? कारण कोणाच्या नशिबी मातृसुख असेल पण वास्तुसुख नसेल, वास्तुसुख असेल पण मातृसुख नसेल. परंतु असा प्रश्न अजून तुम्हाला पडत असेल तर कृपया प्रथमपासून ओळीने सर्व व्हिडिओ आपण अभ्यासावेत. असो, तर वास्तुयोगाचा विचार करताना चतुर्थ स्थान, भूमिकारक मंगळ व सुखकारक शुक्राचा विचार करावा लागतो. आता इतके तुम्हाला कळाले की विविध नियम कसे बनतात ते पहा. चतुर्थेश चतुर्थात असेल वा चतुर्थेशाची चतुर्थस्थानावर दृष्टी असेल तर स्वतःच्या घराचा योग असतो. चतुर्थेश उच्च राशीत असून केंद्रकोनात असेल वा केंद्र किंवा कोणस्थानात चतुर्थेश स्वराशीचा मित्रराशीचा असेल तर, किंवा प्रथमेश व चतुर्थेश यांचा अन्योन्योग होत असेल तर. आता अन्योन्योग म्हणजे काय हे परत सांगत नाही, मागील ग्रहयोग या भागात आपण ते सर्व शिकलेलो आहोत. लग्नेश व चतुर्थेशाची चतुर्थात युती होत असेल तर, मंगळाची दृष्टी चतुर्थस्थानावर असेल तर, शुक्र व चंद्र चतुर्थात असून दोघांपैकी एक स्वराशीत वा उच्च राशीत असता, बलवान मंगळ दशमात असता. आता पहा, हाच नियम मी नियम क्रमांक पाच याला थोडा फिरवून सांगितला आहे. आता असाच विविध कॉम्बिनेशनचा विचार तुम्हाला करावा लागतो. जसे चतुर्थेश द्वितीयात असता परंपरागत घर जातकाला लाभते, कारण द्वितीय स्थानावरून आपण कुटुंबाचा विचार करतो. चतुर्थेश लग्नात किती बलवान आहे त्यावर जातक श्रीमंत घरात जन्मेल की मध्यमवर्गीय वा गरीब कुटुंबात जन्मेल ते अवलंबून असते. चतुर्थेश लग्नी असता शुक्र चतुर्थात असेल तर असा जातक सर्व सुखाने युक्त असतो. जसे शुभ फळाचे तसे अशुभ फळाचे पण तुम्ही सांगू शकता. चतुर्थेश कुंडलीत पीडित असता त्याचे वाईट परिणाम जास्त प्रकर्षाने जाणवतात, कारण चतुर्थ हे सुखस्थान आहे. चतुर्थेश अष्टमात असता वा व्ययात असता आईचे सुख लवकर हरपते वा भूसंपत्तीचा विनाश होतो असे काम म्हटले आहे ते आता तुम्हाला कळेल. चतुर्थेश लग्नी असता किंवा सप्तमात असता, कारण सप्तम हे चतुर्थाचे चतुर्थस्थान, जातकाला कमी कष्टात घर मिळते. तर चतुर्थात मंगळ राहू युती असता अशा जातकाला स्वतःच्या घरी सुद्धा सुख मिळत नाही. तशात चतुर्थेश बिघडल्यास घरामध्ये आत्महत्येचे विचारसुद्धा जातकाच्या मनात आयुष्यात कधीतरी येतात.
चतुर्थातील चतुर्थातील ग्रह वा चतुर्थ भाव कोणत्या ग्रहाने बिघडलेला आहे त्या अनुषंगाने विचार तुम्ही करू शकता. जसे चतुर्थात रवी शुभ असेल वा बलवान असेल किंवा बलवान रवीची चतुर्थावर दृष्टी असेल तर राजकीय मदतीने, वडिलांच्या मदतीमुळे किंवा उत्तराधिकाराने घर होते. तर अशुभ रवीशी संबंध घर बनवताना किंवा घेताना राजकीय लोकांकडून किंवा सरकारी नियमात अडकल्यामुळे वगैरे त्रास होतो. अशुभ मंगळाचा प्रभाव असता घर खरेदीच्या व्यवहारात फसवणूक, चोरी वगैरे अशा प्रकारे तुम्ही विचार करू शकता. तसेच ग्रहांच्या कारकत्वाप्रमाणे सुद्धा तुम्ही विचार करू शकता. जसे चतुर्थात शुक्र बलवान असता घरामध्ये डेकोरेशन छान असते, तशा तो शुक्र समजा जलराशीत असेल तर घरामध्ये स्विमिंग पूल वा पाण्याजवळ घर असेल असे तुम्ही सांगू शकता. आपण राशींची चरस्थिर तत्वे शिकलो, त्याचाही वापर तुम्ही करू शकता. म्हणजे जातकाच्या नशिबी वास्तुयोग असून चतुर्थात चर राशी असून चतुर्थेश पण चर राशीत असेल तर वास्तुयोग लवकर येतो. तर दोन्ही ठिकाणी स्थिर राशींचा संबंध असला की हा योग थोडा उशिरा येतो असे तुम्ही सांगू शकता. मित्रांनो, Jyotish खूप अथांग आहे. माझ्या काकांच्याकडून मला खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या. एका इस्माची पत्रिका पाहून माझ्या काकांनी त्यांना सांगितले की सध्या तुमचा जो प्रॉपर्टीवरून वाद कोर्टात सुरू आहे त्याची तारीख तीन महिन्यांनी वाढवता येते का ते पहा, नाहीतर निर्णय तुमच्या विरुद्ध जाण्याची खूप शक्यता आहे. प्रॉपर्टीचा संबंध म्हणून मी सहज त्या पत्रिकेतील चतुर्थ भाव पाहिले, ते रिक्त होते. त्यामुळे चतुर्थेश कोठे आहे याकडे माझी नजर गेली. तो शुभ स्थानात उच्च होता. मग काकांनी असे कसे सांगितले हा प्रश्न मला पडला. ती व्यक्ती निघून गेल्यावर मी काकांना या संबंधात विचारणा केली तर ते म्हणाले, चतुर्थेश ज्या भावात उच्च आहे त्याचा स्वामी नीच झालेला आहे. म्हणजे आपण नीचभंग योग म्हणतो ना, तसे उच्चभंग योग झाला आहे व या नीच ग्रहाची दशा अजून तीन महिने बाकी आहे. तोपर्यंत निकाल लागला तर निश्चितच तो यांच्या विरोधात जाईल. असो, सध्या खूप लोकांना असे वाटते की घरामध्ये गुंतवणूक करणे हे योग्य नव्हे. म्हणजे त्यांची आर्थिक पात्रता असली तरीसुद्धा ते स्वतःचे घर करीत नाहीत किंवा घेतले घर तरी ते भाड्याने देतील. अशा जातकाच्या पत्रिकेत लग्नेशाचा संबंध चतुर्थस्थानाशी किंवा चतुर्थशाशी किंवा चंद्रमंगळाशी येत नाही. जर जातकाच्या नशिबी स्वतःचे घर होणार असेल तर चतुर्थातील ग्रह, चतुर्थेश, चतुर्थावर दृष्टी टाकणारे ग्रह यांच्या दशा अंतर्दशामध्ये जातकाचे घर होते व त्यापैकी ज्यांचा संबंध मंगळ व शुक्राशी येत असेल ती दशा जास्त परिणामकारक समजावी.
जर जातकाला स्वतःचे घर घेण्यास सतत काही अडचणीत असतील तर तुम्ही त्याला श्रीसुक्ताचे पठण करण्यास वा चतुर्थेशाचा मंत्राचा जप करण्यास सांगू शकता. पुढील व्हिडिओ पुढील व्हिडिओमध्ये आपण कृष्णमूर्ती पद्धतीमध्ये वास्तुयोगाचा विचार कसा केला जातो ते पाहू. आज येथेच थांबू. धन्यवाद.